अध्यक्ष महाराज, या ठिकाणी माननीय महसूल मंत्री साहेब बसलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी विरोधी पक्षांनी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. इतकं सुंदर काम, इतके चांगले निर्णय बावनकुळे साहेबांनी महसूल मंत्री म्हणून त्यांनी घेत आहे. याच अनुषंगाचा भाग म्हणून त्यांनी एक मुंबईला बैठक लावली होती, चंद्रपूरलाही बैठक घेतली. जे रेव्हेन्यूचे नजूलचे पट्टे आहे ते त्यांनी तात्काळ देण्याची भूमिका घेतली आणि तसे निर्देश सुद्धा त्यांनी दिले होते. चंद्रपूरमध्ये एकूण पंचावन्न हजार पंचावन्न झोपड्या आहे, बारा हजार पेक्षा जास्त त्याच्यावर घरे आहेत आणि शासनाला निर्देश दिल्यानंतर सुद्धा त्या झोपड्यांच्या मोजणीकरता लागणारे पैसे हे खनिज विकास निधीतून द्यावे ही सुद्धा त्यांनी सूचना केलेली होती. तर माझी या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण ती पट्टे देण्याची मोहीम आता सुरू करावी. काही ठिकाणची काही केसेस तयार झालेल्या आहे, जर या सभागृहातून त्यांनी निर्देश दिले तर यासोबतच त्यांना सुद्धा मोठं पुण्य मिळेल. महा माता महाकाली, महा जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देतील असं या ठिकाणी मला सांगायचं. माननीय मंत्री महोदय.
नाही अध्यक्ष महोदय, माननीय सुधीरभाऊ सभागृहात आहे आणि जोरगेवारजी आणि यापूर्वी सुधीरभाऊनी दोघांनी या ठिकाणी चंद्रपूरच्या या कायमस्वरूपी पट्टे देण्याबद्दलचे त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या. आणि आता तर जोरगेवारजींनी, किशोर जोरगेवारजी यांनी तीनदा माझ्याकडे येऊन बैठका घेतल्या. यामध्ये चंद्रपूर घुग्घुस येथे नजूल जमिनीवर जे एकतीस झोपडपट्टे आहेत या सर्व झोपडपट्ट्यांना आपण पट्टे देऊ शकतो, त्याची मोहीम लावू शकतो. फक्त आता या एकतीस झोपडपट्ट्यांना पी टी एस करावं लागेल, प्लेन टेबल सर्वे, आणि मोजणी करावी लागेल, त्यांना पी एम सी नेमावे लागतील. चंद्रपूर महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली. चंद्रपूर महानगरपालिकेने ठरवलं आहे की आता तिथे P T P T S करायचं, प्लेन टेबल सर्वे करायचा सर्व झोपडपट्टीचा, आणि त्याकरता काही त्यांना खनिकर्म महामंडळाचा निधी लागणार आहे. तर मी जिल्हाधिकाऱ्याशी चर्चा करेल, कारण खनिकर्म महामंडळ, पालकमंत्री वगैरे सर्व आमदार वगैरे त्यामध्ये आहे. एवढं आश्वस्त करतो की जोरगेवारजी, आपलं जे घुग्घुस आणि चंद्रपूर या ठिकाणी नजूल जागेवरचे जेवढे पट्टे वाटप आहे, एकतीस झोपडपट्ट्या आणि घुग्घुसचे आहेत, त्या सर्वांना पट्टे वाटप देण्याचा निर्णय शासन करेल. आणि याकरता लागणारा जो मोजणीचा पैसा आहे तो मोजणीचा पैसा एम डी एफ फंडातनं कलेक्टरनी द्यावा अशी मी त्या ठिकाणी सूचना देईल, हे सभागृहाला नमूद करतो.
चला.